Hello everyone and welcome to my YouTube channel. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर खेकडे पाहून आज तुम्हाला कळलंच असेल, आज आपण बनवणार आहोत भरलेले खेकडे. आणि त्यासाठी आपण बाजारात जाऊन छान छान असे मोठे मोठे आकाराचे खेकडे विकत घेऊन आलेलो आहोत आणि त्यांना स्वच्छ करून घेतलेले आहेत. स्वच्छ केल्यानंतर आपण हे खेकडे या पद्धतीने ओपन करून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला त्याची कवटी ओपन करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पहा, ओपन करून झाल्यानंतर आपल्याला नको असलेलं मटेरियल त्यातून स्वच्छ करून घ्यायचं आहे. व्यवस्थित खेकडा स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण की जर ते व्यवस्थित स्वच्छ नाही केलं तर आपली भाजी कडवट होऊ शकते. त्यासाठी व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. व्हिडिओमध्ये पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही स्वच्छ करून घ्या. त्यानंतरनं कवटीमधून हा जो येलो पार्ट आहे तो आपल्याला भाजीमध्ये यूज करायचा आहे. त्यासाठी तो व्यवस्थित काढून घ्यायचा आणि परत कवटी क्रॅबला लावून ठेवायची. आणि मसाल्यासाठी आपण 5-6 कांदे, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि आलं याचं वाटण करून घेतले. कवटीमधून काढलेलं साहित्य आणि मसाला आपण एकजीव करून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण आपल्या घरचे मसाले म्हणजेच लाल मिरची पावडर टाकणार आहोत, गरम मसाला घालणार आहोत, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ हे सगळं घालून आपण पुन्हा त्याला एकजीव करून घेणार आहोत. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे त्यामध्ये. पहा तुम्ही, व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरून आपण जे क्रॅब स्वच्छ करून ठेवलेले आहेत ते ओपन करून आपल्याला कवटीमध्ये याप्रमाणे मसाला भरून पुन्हा लावून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या क्रॅब्समध्ये मसाला भरून व्यवस्थित ठेवणार आहोत. मसाला भरून झाल्यानंतर पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालून छान गरम झाल्यानंतर क्रॅबमध्ये भरला होता तो थोडासा मसाला आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. छान तेल सोडल्यानंतर त्यामध्ये आपले क्रॅब व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. सगळे क्रॅब आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत. या पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्ही पहा.
खेकडे व्यवस्थित ठेवून झाल्यानंतर आपण त्यावरती एक ताट ठेवून गव्हाच्या पिठाने व्यवस्थित त्याला कव्हर करून घेणार आहोत. व्यवस्थित कव्हर झाल्यानंतर कुठूनही वाफ जाता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित पिठाने कव्हर झाल्यानंतर आपल्याला ताटामध्ये थंड पाणी घालून घ्यायची आहे आणि आपली भाजी मंद आचेवरती आपण शिजवणार आहोत. ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला ते 3 वेळा चेंज करायचं आहे आणि या पद्धतीने आपण आपली भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 3 वेळा पाणी चेंज करून झाल्यानंतर आपली भाजी रेडी आहे. वरचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता आपण ओपन करणार आहोत. आपलं पाणी काढून झालंय आणि आता सरप्राईज, मस्त आणि टेम्पटिंग खेकडे रेडी आहेत, खायला तयार. खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे ही, सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला तर मग भाकरीसोबत मस्त ताव मारूयात आपल्या खेकड्यावरती. एकदम अतिशय टेस्टी असा खेकडे झालेला आहे, आपण पाहू शकता तुम्ही. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you for.